आता कल महाराष्ट्राचा. राज्यात चंद्रपूरची लढत लक्षवेधी असणार आहे. काँग्रेसनं दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांना तिकीट दिलंय, तर भाजपकडून दिग्गज नेते आणि मंत्री सुधीर मुनगंटीवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. कल महाराष्ट्रामध्ये पाहणार आहोत चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा.
कोण होणार चंद्रपूरचा खासदार? चंद्रपुरात होणार लक्षवेधी लढत. मुनगंटीवार आणि धानोरकरांमध्ये होणार सामना. राज्यातील लोकसभेच्या लढतींमध्ये चंद्रपूरची लढत लक्षवेधी ठरणार आहे. त्याचं कारण म्हणजे भाजपचे दिग्गज नेते आणि राज्यातील मंत्री सुधीर मुनगंटीवार हे लोकसभेच्या रिंगणात उतरले, तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. 2019 मध्ये काँग्रेसचे एकमेव दिवंगत खासदार बाळू धानोरकर हे राज्यातून विजयी झाले होते. त्यामुळे काँग्रेसने त्यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी दिली आहे.
प्रगतीचा, विकासाचा आणि संकल्पाच्या मुद्द्यावर जात आहे. त्यामुळे कोणी कोणताही मुद्दा उपस्थित केला तरी त्या मुद्द्यावर आमची निवडणूक जाणार नाही. आमची निवडणूक देशाच्या मुद्द्यावर जाईल.
ही माझ्या परीक्षेची वेळ आहे आणि ही परीक्षा देत असताना रडण्यापेक्षा लढण्याला महत्त्व जास्त देणं गरजेचं आहे. आणि शेवटी माझ्यावरती जे दुःख कोसळलं ते माझ्याशिवाय दुसरं कोणी जास्त समजू शकत नाही. त्याच्या कुठेतरी एक लोकप्रतिनिधी म्हणून, या लोकसभा मतदारसंघाची उमेदवार म्हणून मी सक्षमपणे उभी आहे.
तर दुसरीकडे वडेट्टीवारांच्या नाराजीच्या चर्चा सुरू आहेत. विजय वडेट्टीवार हे मुलगी शिवानीच्या उमेदवारीसाठी आग्रही होते. वडेट्टीवारांनी दिल्लीमध्ये फिल्डिंगही लावल्याचं बोललं जात होतं. धानोरकरांना उमेदवारी मिळाल्यानं वडेट्टीवार नाराज असल्याची चर्चा आहे. चंद्रपूरचे दोन्ही उमेदवार तुल्यबळ आहेत. एक नजर टाकूयात प्रतिभा धानोरकर आणि सुधीर मुनगंटीवार यांच्या जमेच्या बाजू कोणत्या आहेत त्यावर. प्रतिभा धानोरकर या धनुजे कुणबी आहेत. वरोरा, आर्णी आणि वणी हे तीन विधानसभा मतदारसंघ पूर्णपणे कुणबी बहुल आहेत. स्वतः वरोऱ्याच्या आमदार असल्यानं मोठा जनसंपर्क आहे. पतीचं निधन झाल्यामुळे सहानुभूतीच्या लाटेचाही धानोरकरांना फायदा होऊ शकतो. विधानसभेत तृतीयपंथीयांना आरक्षण देण्याची मागणी त्यांनी केली आहे. तृतीयपंथीयांना पोलीस खात्यासह इतर खात्यात 2% आरक्षण आणि निवासाची सोय करण्याची मागणी ही धानोरकरांनी केली आहे. तर दुसरीकडे मुनगंटीवार हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. अनेक वर्ष चंद्रपूरचे पालकमंत्री म्हणून त्यांनी काम केलंय. बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून ते 6 वेळा आमदार राहिले आहेत. अर्थमंत्री, वनमंत्री यासारख्या महत्त्वाच्या खात्यांचं मंत्रिपद भूषवलंय. अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून राज्यात मुनगंटीवार यांची ओळख आहे.
या मतदारसंघात जातींची समीकरणं ही अतिशय महत्त्वाची असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. मात्र असं असलं तरी त्याचा फारसा फरक पडणार नसल्याचा विश्वास भाजप नेते हंसराज अहिर यांनी व्यक्त केलाय.
तर कुणबी बहुल हा मतदारसंघ आहे, त्याच्यामुळे पर्यायाने ओबीसी आणि त्यातल्या त्यात कुणबी जात समूहातला जर समजा उमेदवार जर असला तर त्याला या लोकसभेमध्ये त्याला लागणारी जे निर्णायक विजयासाठी लागणारे निर्णायक जी मते आहे ती मते नक्कीच मिळतील. आणि त्या दृष्टीने सगळी राजकीय समीकरणं आणि त्या दृष्टीने सगळं काम चाललं आहे.
पण ते खरं हे आहे की लोकांना वैचारिक लढा निवडणुकीमध्ये हा सैद्धांतिक लढा असतो. कोणत्या पक्षाचे काय धोरण आहेत, काय विजन आहे आणि स्वतः शेवटी जर लोकसभा म्हटलं की प्रधानमंत्रीचा चेहरा कोण आहे, असे अनेक विषय असतात.
चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभेचे मतदारसंघ येतात. या 6 मतदारसंघात कोणत्या पक्षाची ताकद आहे त्यावर एक नजर टाकूया. वणीमध्ये संजीव रेड्डी बोदकुरवार हे भाजपचे आमदार आहेत. आर्णीमध्ये संदीप धुर्वे भाजपचे आमदार आहेत. बल्लारपूरमध्ये स्वतः सुधीर मुनगंटीवार भाजपचे आमदार आहेत. राजुरामध्ये सुभाष धोटे हेही काँग्रेसचे आमदार आहेत. वरोऱ्यामध्ये प्रतिभा धानोरकर या स्वतः काँग्रेसच्या आमदार आहेत, तर चंद्रपूरमध्ये किशोर जोरगेवार हे अपक्ष आमदार आहेत. चंद्रपूर लोकसभेच्या मतदारसंघात काँग्रेसचे 2, भाजपचे 3 आणि अपक्ष 1 असे आमदार आहेत. एकूणच चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात भाजप आणि काँग्रेस या दोन्ही प्रमुख पक्षांमध्ये थेट लढत होणार आहे. दोन्हींकडे काही जमेच्या तर काही कमकुवत बाबी आहेत. त्यामुळे विजयाची संधी दोन्हींकडे समसमान असल्याचं पाहायला मिळत आहे. Sanjay Tumram, Saam TV news, Chandrapur.